तरी एसटी नुकसानीत घालण्याचं काम जे अधिकारी करतायत यांच्या बाबतीमध्ये मी मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केला आहे. मी परिवहन मंत्र्यांकडे माझी कॉपी पोचली की नाही मला माहीत नाही, पण मुख्यमंत्र्यांची कॉपी जी दिली होती त्याची एक प्रत परिवहन मंत्र्याकडे दिली होती, तरी देखील आज रेकॉर्डवरती सांगतो, कारण एसटी जगली पाहिजे ह्या मताचे ते आहेत. मग जगायची असेल तर एसटीसाठी काय काय करायला पाहिजे? आज आपण एसटीचा पूर्ण पगार पण देऊ शकत नाहीये अशी परिस्थिती आहे.
ही चर्चा संपेपर्यंत वेळ वाढवण्यात येत आहे.
आपण फक्त निव्वळ पगार देतोय, म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांचे आज पूर्ण पैसे देण्याची देखील आमची आर्थिक क्षमता आज नाहीये अशी परिस्थिती आहे. आणि असं असताना देखील आपण काय करतोय, एसटीच्या गाड्या, मी पण मंत्री होतो, मला माहिती आहे की काही गाड्या एसटीच्या जरूर कंत्राटी पद्धतीवर दिल्या पाहिजे. त्याचं कारण असं आहे की काही रूट्स आपले जे असे आहेत की ज्या रूट्सवरती असं करणं आपल्याला बंधनकारक आहे, कारण गरजेचं आहे, कारण त्या गाड्या दुसऱ्याकडे परवडत नाही. परंतु एसटीचे कित्येक कर्मचारी आज आपली स्वतःची कार्यशाळा आहे, आपण स्वतःच्या गाड्या बांधत नाहीये, आपण कंत्राटी गाड्या घेतोय. पण कंत्राटी गाड्या कुठल्या घ्यायच्या, कशा घ्यायच्या याचे देखील काही नियम आहेत, काही आहे. परंतु इकडे चाललंय काय, कंत्राटी गाड्या घेण्यासाठी अधिकाऱ्यांचं सिंडिकेट झालेलं आहे. या सिंडिकेटने 1310 बसेस खरेदी करण्याचा घाट घातला आणि ह्या 1310 गाड्या ज्या वेळेला आम्ही सांगतोय, ओरडतोय की हे कार्टल करून जे महामंडळाचं 2000 कोटी रुपयाचं नुकसान होतंय हे थांबवा, परंतु नाही, आमचं सगळं बरोबर आहे. मग ज्या वेळेला सरकार बदललं, परत नवीन मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्र्यांकडे ही फाईल गेली, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी या सगळ्याची चौकशी केली आणि मुख्यमंत्र्यांना लक्षात आलं की हा प्रचंड मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे. आणि मग आत्ताच्या असलेल्या मुख्यमंत्र्यांनी त्याला पहिली स्थगिती दिली, आणि नंतर हे कंत्राट रद्द केलं. म्हणजे हे जर मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आलं नसतं आणि मुख्यमंत्र्यांनी हिंमत दाखवली नसती तर हा 2000 कोटीचा घोटाळा हा पचणार होता, हे झालाच होता. फक्त केवळ आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी तो थांबवला म्हणून हे थांबवलं. या बाबतीत जे जबाबदार अधिकारी आहेत, मुख्यमंत्र्यांनी इकडे कबूल केलं होतं की जे जबाबदार अधिकारी आहेत या जबाबदार अधिकाऱ्यांवरती आम्ही कारवाई करू. मी गेले कित्येक दिवस त्याचा पाठपुरावा करतोय, परंतु आजपर्यंत कुठलाही या अधिकाऱ्यावरती चौकशी किंवा कारवाई झालेली नाही. मला या चर्चेच्या निमित्ताने पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना आणि परिवहन मंत्र्यांना विचारायचं आहे की ज्या वेळेला मुख्यमंत्री स्वतः याच्यात म्हणतायत की याच्यात गडबड झालेली आहे, आणि मग कारवाई कोणावरती होणार? ज्या अधिकाऱ्यांनी कार्टल केलं, 2000 कोटीचा नुकसान एसटीला परवडणार नाही. एसटी अशीच खडखडते, हॉर्न सोडून बाकी पूर्ण एसटी वाजते, फक्त तिचा हॉर्न वाजत नाहीये. अशा या एसटीला 2000 कोटीचा खड्डा, 2000 कोटीचं नुकसान परवडणार आहे का? आणि या बाबतीत आपण मुख्यमंत्र्यांनी कबूल केलेलं आहे, त्या चौकशीचं काय झालं?